श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 30 नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी आलेली आहे दर्श अमावस्या आणि या दिवशी आपल्याला चंद्राला ही एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरात नेहमी सुख शांतीचे वातावरण राहील आणि त्याचबरोबर धनधान्याची देखील कधीच आपल्याला उणीव, चणचण, कमतरता भासणार नाही. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्याआधी दर्श अमावस्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया आणि उपाय कशा पद्धतीने करावा, केव्हा करावा, तसेच आपल्याला कोणती वस्तू चंद्राला अर्पण करायची आहे तर त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, दर्श अमावस्येचा अर्थ नेमका काय आहे? तर दर्श या शब्दाचा अर्थ आहे पाहणे किंवा आत्मनिरीक्षण याचा असा अर्थ आहे. आणि हा दिवस आत्मशुद्धी आणि मनाला शांत करण्याचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा हटवून सकारात्मकता निर्माण करण्याचा हा योग्य दिवस मानला जातो. या दिवशी घरात सकारात्मक ऊर्जा येत असते आणि ध्यान साधना तसेच मंत्रजपासाठी देखील हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. दर्श अमावस्येच्या दिवशी पितरांचे स्मरण करणे आणि त्यांच्या आत्म्यासाठी तर्पण विधी करणे हे अत्यंत शुभ समजले जाते. असं केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. त्याचबरोबर चंद्र हा समृद्धी, शांती आणि संपत्तीचा प्रतीक मानला जातो आणि दर्श अमावस्येला केलेली पूजा आर्थिक संकटे दूर करण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरत असते. आणि या दिवशी दानधर्म करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पांढऱ्या वस्तूचं दान या दिवशी दान करावं हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्याने आपल्या कितीही पापांचा नाश होतो आणि गरीब लोकांचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला दानधर्म आवर्जून करायचा आहे. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याकडनं जे शक्य होईल त्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे. त्याचबरोबर दर्श अमावस्याचे फायदे देखील खूप आहेत. ते म्हणजे आत्मशुद्धी, मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि आत्मविश्वास आपला वाढत जातो आणि कोणत्याही कामात आपल्याला उत्साह येतो आणि ते काम आपलं पूर्णपणे पार देखील पडत असतं. त्यानंतर पितरांचा आशीर्वाद, या दिवशी पितरांच्या आत्म्यास शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी येते. जीवनात कधीच पैसा आपल्याला कमी पडत नाही, घरामध्ये बरकत येते. त्याचबरोबर आरोग्य लाभ, ध्यान मंत्र जप आणि आध्यात्मिक क्रियांचा माध्यमातून मानसिक व शारीरिक आरोग्य आपले सुधारत जाते. तसेच धनलाभ, चंद्रपूजेमुळे आर्थिक संकटे दूर होतात आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होत जातो. प्रत्येक दर्श अमावस्येचे विशिष्ट उद्देश आहे. चैत्र अमावस्या ही अमावस्या नवीन सुरुवातीसाठी अत्यंत शुभ समजली जाते. वैशाख अमावस्या जलदानाचे विशेष महत्त्व, गंगा स्नान करणे या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. पण प्रत्येकाला या दिवशी गंगा स्नान करणे या धावपळीच्या काळामध्ये शक्य नसते. त्यामुळे आपल्याला गंगा स्नान करण्याऐवजी आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करणे, स्नान करणे हे शुभ समजलं जातं. आषाढ अमावस्या गुरुपूजन आणि साधना करण्याचा दिवस. भाद्रपद अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या, पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण तर्पण या दिवशी करत असतो. कार्तिक अमावस्या दिवाळी, देवी माता लक्ष्मीची पूजा, सुख समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक समजले जाते. माघ अमावस्या तीर्थयात्रा आणि पवित्र स्नानाचे महत्त्व आहे. लक्षात असू द्या, या दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी कुणालाही त्रास देऊ नका किंवा कठोर शब्द आपण बोलायचे नाही, म्हणजेच कोणालाही शिव्या देऊ नका किंवा कोणाबद्दल वाईट साईट बोलू नका. त्याचं पाप आपल्याला उलट आपण ज्यांची निंदा करतो, चर्चा करतो, तर त्याचं शुद्धीकरण होतं आणि ते पाप आपल्या डोक्यावरती पडत असतं, ते पाप आपल्याला लागत असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घरामध्ये वादविवाद टाळायचे आहे, कारण नकारात्मक परिणाम आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर होत असतो. तर आता आपल्याला चंद्राला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे, तर या दोन वस्तू आहेत. जी वस्तू तुमच्याकडे असेल ती वस्तू तुम्ही वापरू शकता. पहिली वस्तू आहे ती म्हणजे पांढऱ्या वस्तू, जसे की तांदूळ, दूध, साखर, पांढऱ्या फुलांचा वापर केल्याने चंद्राची आपल्याला कृपा मिळते. पांढऱ्या रंगाचे प्रतीक म्हणजे शांती, सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढविते. पांढऱ्या वस्तू अर्पण केल्याने तुम्हाला मानसिक स्थिरता, शांतता आणि आर्थिक प्रगती होण्यास हळूहळू आपल्याला मदत होते. त्याचबरोबर तुमच्या मुलांची, पतींची खूप प्रगती होते. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे गोड पदार्थ, कारण चंद्राला पांढऱ्या रंगाचे गोड पदार्थ हे अतिशय प्रिय आहे. अर्पण करणे हिंदू धर्मात अत्यंत शुभ समजले जाते. विशेष म्हणजे खीर, पायस, दूध व तांदूळाचा गोड पदार्थ अर्पण करायचा आहे, कारण यामुळे घरामध्ये सुख समृद्धी आणि प्रेमळ वातावरण आपल्या निर्माण होत जातं आणि माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होते. तर या होत्या त्या दोन वस्तू. जी वस्तू तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्ही घेऊ शकता किंवा साबुदाण्याची खीर देखील तुम्ही बनवू शकता आणि चंद्राला त्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि हे उपाय तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून विश्वासाने करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.